लंदावाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र औसा तालुक्यातील नागरसोगा व तळणी येथे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था या मुख्य रस्त्याला तळ्याचे स्वरूप विद्यार्थ्यांना नागरिकांना करावी लागते तारेवरची कसरत औसा तालुक्याच्या भरभराटीने होत असलेला विकास संबंध महाराष्ट्रभर तालुक्याचे नावलौकिक आणि अजूनही रस्त्यासाठी होत असलेली नागरिकांची दुरावस्था व्यथित करून टाकणारी आहे औसा तालुक्यातील नागरसोगा गाडवेवाडी ते तळणीला जाणाऱ्या रस्त्यावर अक्षरशः खड्ड्यांचे साम्राज्य असून पावसात तर या मुख्य रस्त्याला तळेचे स्वरूप आल्याने नागरिकांना तारेवरची कसरत करत जीवघेणा प्रवास करावा लागतोय तपसे चिंचोली तळणी गाडवेवाडी येथील अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी औसा येथे जात असतात या विद्यार्थ्यांनाही या जलमय रस्त्यानेच खडतर प्रवास करत शिक्षण घ्यावे लागत असून शेतकऱ्यांना सोयाबीन काढणी व आपल्या शेतातील राशीचा शेतीमाल वाहतूक व वा ऊस वाहतुकीसाठी शेतकऱ्यांचा जीव भेटीसाला असून शेतकरी पुरताच हवालदिल झाला आहे या रस्त्याकडे संबंधित विभागाने व लोकप्रतिनिधींनी वेळेस लक्ष घालून हा रस्ता दुरुस्ती करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यातून केली जात आहे यावेळी तपसे चिंचोली गाडवीवाडीचे सरपंच विश्वंभर सुरवसे ग्रामपंचायत सदस्य पिराजी राठोड बसवराज बोमने भीमाशंकर गाडवे बब्रुवान गाडवे राजेंद्र शिवाजी खरोसे खरोसे गाडवे संगमेश्वर बुमने, किशोर तापसे चिंचोली गाडवेवाडी ग्रामस्थांनी प्रसार माध्यमांशी आपल्या व्यथा मांडल्या गा हा रस्ता खूपच अवस्था बिकट झालेली आहे रस्त्याची हा रस्ता पाऊस पडल्यानंतर ह्या रस्त्यावर खूप पाणी साचते आपलं गाडी चालवता व्यवस्थित येत नाही ॲक्सिडेंटचे प्रमाण भरपूर वाढलेत त्या रस्त्यामुळं अग आपलं भरपूर नुकसान होत विद्यार आहे विद्यार्थी पावसाला आपले विद्यार्थी भरपूर आहेत त्या जाण्यासाठी जाण्या येण्यासाठी आपली बस महामंडळाची बस येते कधी येत नाही या रस्त्यामुळं भरपूर खडे पडलेले आहेत या रस्त्याला त्याच्यामुळं आपल्या प्रशासनाने या व्यवस्थेची दखल घ्यावी व रस्ता आपल्या लवकरात लवकर व्हावा हे ग्रामस्थांची विनंती आहे मी ग्रामपंचायत तपशील सरपंच असल्यामुळे नागोरसोगा ते तर रोडची दुरावस्था झाल्यामुळं शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या गाड्या किंवा राशी घरला घेऊन येण्यास शक्य फाय झालेलं नाही तरी ही नाहीच नाही पण उद्या चालवून जर कारखान्याला त्यांचे उसं घालायचे म्हणले तर त्या शेतकऱ्याची वाहनं जाऊ शकत नाहीत त्याबद्दल प्रशासनानं माझी विनंती आहे की ह्या रस्त्याची तयार करून शेतकऱ्यांच समस्या दूर करावी ही माझी विनंती आहे खरंच नागोरसोह्याचे तळणी रस्ता हा खड्डे भरपूर पडलेले आहेत जाण्या येण्यासाठी भरपूर शेतकऱ्याला भरपूर त्रास होत आहे तरी या रस्त्याची दुरुस्ती करून घ्यावी चिंचोली नागोरसोगा गाडीवाडी या रस्त्यावर भरपूर खड्डे पडलेले आहेत पाणी साचत आहे जाण्या येण्यासाठी भरपूर त्रास होत आहे तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे तसेच या रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर करून घेण्यात यावी ही एवढीच आमची इच्छा आहे रस्त्याचे जनक म्हणून ओळखले जाणारे अभिमन्यू पवार यांच्याच मतदारसंघातला आवसा ते तळणी या गावचा रस्ता अत्यंत दयनीय अवस्थेत सापडलेला आहे त्या रस्त्याची अवस्था एवढी दयनीय झाली आहे तिथं चार पायी जनावर सुद्धा चालताना बॅलेन्स धरून चाललं तर त्याला चालता येतं आहे बाकीच्याचा तर विषयच नाही आणि विशेष म्हणजे या मार्गावरील तण तळणी हे गाव त्यांची सासरवाडी आहे अशा परिस्थितीतसुद्धा ते ह्या रस्त्याकड लक्ष घालत नाहीत आणि लायटर देऊन जनतेचा विकास करण्याचा प्रयत्न करतात पण जनतेची जी मूलभूत गरज आहे अशा गरजेच्या गोष्टीकड त्यांनी दुर्लक्ष करून चालत नाही तरी याचा कुठं तर आमच्या मतदारसंघाच्या नेतृत्वानं विचार करावा या रस्त्याची एवढी दुरवस्थावा झाली आहे नागरसुग्यापासून पर्यंत एखादा जर लिकरू गावाकडे यायचं म्हणलं तर ते रस्त्यामध्ये पडलेल्या मोट मोठमोठ्या खड्ड्यामुळं ती लिकरू गावात येतं का नाही याची शाश्वती नाही वृद्ध माणसाची पण तशीच कंडिशन आहे असं सर्व चित्र असताना आमदार साहेबांनी त्याच्याकडे लक्ष घालून जर ह्याच्यासाठी काय करता आलं तर करण्याचा प्रयत्न करावा तरच जनतेला निवडून दिलेलं समाधान होईल जर ही संबंधित पर रस्त्याची परिस्थिती आमदार साहेबांनी बदलली नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या मतदानाच्या माध्यमातून या निवडणुकीच्या अगोदर जर आमदार साहेबांनी या रस्त्याकडे लक्ष घालून रस्ता व्यवस्थित नाही केला तर आम्ही सर्व ग्रामस्थ एक विचारानं येणाऱ्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत याची आमदार साहेबांनी दखल घ्यावी नमस्कार साहेब हा गाडीवाडी ते तळणी ते बिघडला साहेब खड्डे झाले रस्त्याचं काम कधी सुरुवात होणार आहे रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव लातूर